घराच्या बाहेर म्हणजे तुमच्या फ्लॅटच्या बाहेर गणपतीचा फोटो लावायचा का नाही, ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हं. बरोबर आहे. हे बघा, माझं मत म्हणण्यापेक्षा शास्त्राचं काय म्हणणं. हो, कोण anandpimpalkar, कोण वास्तुतज्ञ? वास्तू हा अभ्यासक असावा, जे वेदात पुराणात सांगितलं ते त्यांनी मान्य करावं. दोन अधिक दोन तो म्हणतो पाच म्हणून काय त्याच्या काय वडिलांचं राज्य आहे का? दोन अधिक दोन चार जर सगळं जगशास्त्र सांगतं तर तेच मानायला पाहिजे. हजारो वर्षांपूर्वीच्या वास्तू जर बघितल्या, दोन दोन हजार वर्षापूर्वीची मंदिरं बघितली तर मंदिराच्या बाहेर आपल्याला ganesh पट्टी दिसते, आतून काही दिसत नाही. शंकराच्या मंदिरात फक्त भैरव दिसतो. राजे रजवाडे बघा, त्याच्यावरती तुम्हाला लक्ष्मीनारायण दिसतील किंवा गणपती दिसेल. मूळतः अशी आहे उत्पत्ती याची की पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. आता ह्या पृथ्वीचं एक गणित आहे, याचा एक चालक, याचा चालक म्हणजे ड्रायव्हर, याचा ड्रायव्हर कोण आहे तर ganpatibappa. आता तो ganpatibappa का, याचं पण उदाहरण आहे की त्यानं पृथ्वीला प्रदक्षिणा घातली, म्हणजे कोणाला घातली?
आई वडिलांना, आई वडिलांना.
vastushatra इथे आहे ना, तुम्ही अख्खी पृथ्वी फिरत बसू नका, तुमच्या आईवडील हेच दैवत आहे तुमचं.
बरोबर.
म्हणजे इथं आपलं हे रूपक पण तेच सांगतं. आणि तो त्यानं फेरी मारली म्हणजे तो ड्रायव्हर आहे, आणि त्या ड्रायव्हरला दरवाजावरती स्थान दिले म्हणजे पुढं बघ, जी वास्तू फिरतीये त्याच्याबरोबर तूही फिर आणि त्या घराचं ॲक्सिडेंटपासून संरक्षण कर. म्हणजे आता तुम्हाला समजेल अशा भाषेत मी सांगतो ॲक्च्युली. तर चालक आहे तो आपला. मग आता एखादा चालक म्हणेल मी मागं बघून गाडी चालवतो तर कसं काय होईल, घराचा ॲक्सिडेंट होईल ना. गणपती ही अशी देवता आहे की जिला मुख्य दरवाजावर बाहेर हे शास्त्राने वेदांनी स्थान दिलेलं आहे. त्याला द्वारस्थ ganesh असं म्हणतात. हा दरवाजाच्या आतून नसावा, हा दरवाजाच्या बाहेरूनच असावा. या वास्तुतज्ञांनी डोकं असं लावलं की देवतांच्या मागं दारिद्र्य राहतं आणि जर आपण बाहेर लावला तर आपल्याला त्याची पाठ होईल. अरे बाबांनो, तो नियम मंदिरासाठी आहे. म्हणजे मी हे घरात राहतोय, हे घर आहे, इथे मी राहतोय, इथं मंदिर आहे आणि इथे मूर्ती बसवलेली आहे, तर त्या मूर्तीची पाठ मला झाली. संस्कृत शास्त्रानुसार मूळ विग्रह एक फुटापेक्षा जर मोठा असेल त्याच्या पाठीमागं किंवा तिथं वर कळस असेल त्याच्या पाठीमागं राहिलं तर दारिद्र्य येतं. या ganesh पट्टीचा आणि त्या नियमाचा काडीचाही संबंध नाही. त्यामुळे तुम्ही जर शहाणे असाल तर तुम्ही तुमच्या घराच्या दरवाजावर, मुख्य दरवाजावर डाव्या सोंडेचा गणपती हा लावलाच पाहिजे, लावलाच पाहिजे. त्यानं तुमचं घर संरक्षित होतं.